सुप्रभात मित्रांनो, आज नऊ एप्रिल दोन हजार चोवीस मंगळवार आहे आणि मुख्य म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा आहे. आपलं नवीन वर्ष हिंदू संस्कृतीप्रमाणे आपलं नवीन वर्ष चालू होत आहे. तर तुम्हाला सगळ्यांना आपल्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला पूर्ण भरभराटीचं जावो, तुम्हाला, तुमच्या कुटुंबियांना, मित्रमैत्रिणींना, सगळ्यांना. त्याच्यामुळे आजचा खास व्हिडिओ तुम्हाला शूट करून परत पाठवत आहे. ओहोटी असल्यामुळे समुद्र आत गेलेला आहे, तरी आवाज येत असेल, तुमच्यापर्यंत पोहोचत असेल लाटांचा आवाज. आज आम्ही दोघं जण फिरायला आलेलो आहोत.